आपण पाहताय Mahadhurala.
विश्वास माय टीव्हीएस गेली पंचवीस वर्ष कोल्हापूरकरांना अखंड सेवा देणाऱ्या आणि तब्बल दहा लाख समाधानी ग्राहकांची कमाई करणाऱ्या अनेक पारितोषिकांनी सन्मानित my TVS trust value service या टीव्हीएसच्या त्रिसूत्रीला अनुसरून माय टीव्हीएस कटिबद्ध आहे सर्वोत्तम आणि तत्पर सेवा सुविधांसाठी. टीव्हीएसच्या प्रत्येक वाहनाची प्रात्यक्षिकासह माहिती, एक्सचेंज, फायनान्स सुविधांसह हजर स्टॉकमध्ये टीव्हीएस वाहनांची श्रेणी आणि कलर मॉडेल बाबत निवड करण्याएवढी व्हरायटी. माय टीव्हीएस म्हणजे where service is tradition. My T V S, पाचशे सतरा ई, पुणे बेंगलोर रोड, कोल्हापूर.
नमस्कार, Mahadhurala महा ब्रेकिंग न्यूज मध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार आता झालेला आहे. पहिल्या दिवशी अधिवेशन जोरात झालं. अधिवेशनानंतर नाराजी नाट्यही जोरात सुरू झालेला आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीनही पक्षात उघड उघड नाराजी सुरू झालेली आहे. ही नाराजी किती वाढणार यावरच बरंच काही अवलंबून राहणार आहे. या नाराजीतून काही भूकंप होणार का याची चर्चा आता <clears throat> जोरदार सुरू झालेली आहे. जे नाराज आहेत ना, ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही त्यांनी अधिवेशन सोडून आपापला मतदारसंघ गाठलेला आहे. त्यामुळे ही नाराजी किती आहे हे लक्षात येईल. छगन भुजबळ असू दे किंवा विजय शिवतारे असू दे, सुधीर मुनगंटीवार असू दे, या अनेकांनी, तानाजी सावंत, म्हणजे असे अनेक आमदार आहेत ज्यांना वाटत होतं की शंभर टक्के आपल्याला मंत्रिपद मिळेल, त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांची नाराजी वाढलेली आहे. हे सगळं होत असताना एक मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलेलं आहे. ते नेमकं कोणासाठी याची उत्सुकता प्रचंड वाढलेली आहे. म्हणजे नाराजी प्रचंड वाढली, त्याचा फटका जर काही प्रमाणात मंत्रिमंडळाला बसत असेल तर अशा वेळी एक सोय असावी म्हणून हे पद रिक्त ठेवलं का, किंवा भविष्यात कुणी महायुतीमध्ये आलं तर त्यांची सोय म्हणून हे रिक्त पद ठेवलं का, किंवा नेहमीप्रमाणे एक पद रिक्त ठेवून आशा दाखवायची अनेकांना आणि त्या आशेवरच सगळे राहतील, म्हणजे एका पदावर दहा जणांना आशा लावून ठेवायची, म्हणजे पक्ष फुटू नये याची व्यवस्था करायची, यासाठी हे पद रिक्त ठेवले का, याचीही आता उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. आपण पाहू भाजपमध्ये नाराजांची संख्या कमी नाही. गोपीचंद पडळकर असू दे किंवा सदाभाऊ कोसा खोत असू दे, यांच्याशिवाय सुधीर मुनगंटीवार, सुधीर याशिवाय रवींद्र चव्हाण असे अनेक जण नाराज आहेत. यातील एखाद्याची नाराजी दूर करायची असेल करण्याची वेळच आली तर हे पद रिक्त असावं म्हणून भाजपनं हे पद रिक्त ठेवलंय का? किंवा भाजप बरोबर चार मित्र पक्ष आहेत, त्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष आहे, आठवलेंचा रिपाई आहे, याशिवाय रासप आहे आणि युवा स्वाभिमान पक्ष रवी राणा. मित्र पक्षांनी अतिशय प्रामाणिकपणे भाजपला मदत केली, त्यामुळे एक तरी मंत्रीपद मित्र पक्षाला मिळेल असं वाटत होतं, पण चारही मित्र पक्षाला डच्चू दिलेला आहे भाजपनं. विनय कोरे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे <clears throat> यांची मंत्रिमंडळात वर्णी लागेल असं शेवटच्या क्षणापर्यंत वाटत होतं, कारण त्यांचे दोन आमदार आहेत. अडचणीचे अडचणीच्या काळात भाजप बरोबर कोरे राहिले, त्यामुळे कोरे यांना मंत्रिपद मिळेल असं वाटत असतानाच त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्यांची नाराजी अधिक वाढली तर त्यांची सोय करायची का, यासाठी हे पद रिक्त ठेवले का? याशिवाय रवी राणा यांनाही वाटत होतं की आपल्याला मंत्रिपद मिळेल, पण त्यांनाही त्यापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांचं तर शेवटच्या क्षणापर्यंत नाव होतं मंत्रिपदाच्या यादीत, त्यांचं नाव ऐनवेळी गायब झालेलं आहे. यामुळे या सगळ्या <clears throat> नाराज आमदारांना एखाद्याला खुश करण्यासाठी एक पद भाजपनं रिक्त ठेवलेलं आहे का? कारण बेचाळीस मंत्रिपदं भरलेली आहेत, त्रेचाळीस भरू शकतात, एक पद रिक्त आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीनं सगळी पदं भरलेली आहेत, पण राष्ट्रवादीच्या एकूणच यादीत छगन भुजबळ हे प्रचंड नाराज आहेत. त्यांची नाराजी भाजप दूर करू शकते का, की ती जबाबदारी अजित पवारांची आहे म्हणून त्यांच्यावर ढकलून ते मोकळे होतात? कारण कालपासून चोवीस तास झालं अजित पवार not reachable आहेत. म्हणजे भुजबळ यांनी उघड नाराजी व्यक्त केल्यानंतर पवार not reachable झालेले आहेत. यामुळे नेमकं काय होणार याची उत्सुकता वाढलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जयंत पाटील यांची चर्चा गेले काही दिवस सुरू आहे. त्यांनीही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं सांगितल्यामुळं आणखी उत्सुकता वाढलेली आहे. दुसरीकडे अमोल मिटकरी यांनीही या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जयंत पाटील हे योग्य निर्णय घेतील असं सांगितल्यामुळं हे एक पद जयंत पाटील यांच्यासाठी राखीव ठेवलेलं आहे का, याबाबत ही आता उलट सुलट चर्चा सुरू झालेली आहे. मुळात सांगली जिल्ह्याला एकही मंत्रिपद नाही, म्हणजे पाच आमदार निवडून येऊनही मंत्रिपद दिलं नाही. सोलापूरची हीच अवस्था आहे. म्हणजे सांगलीला गोपीचंद पडळकर यांचं नाव होतं, सुधीर गाडगीळ यांचं नाव होतं, त्यामुळे या दोघांपैकी संधी मिळालेली नाही. मग तिसरी संधी जयंत पाटील यांच्या रूपाने मिळणार का? जयंत पाटील खरोखरच महायुतीत येणार का, भाजपमध्ये येणार की राष्ट्रवादीत येणार, दोन्ही राष्ट्रवादी एक होणार का, ही उत्सुकता आता आणखी वाढत निघाली आहे. एक पद रिक्त ठेवल्यामुळं ही याला आता उलट सुलट चर्चेला वेग आलेला आहे. म्हणजे हे एक पद असलं तरी या पदावर डोळा मात्र दहा ते बारा लोकांचा आहे. म्हणजे तो फक्त जरी पद हे भाजपचं रिक्त असलं तरी ते ऐनवेळी शिवसेना देऊ शकतात, राष्ट्रवादीला देऊ शकतात. शेवटी महायुती आहे. महायुती जर व्यवस्थित चालवायची असेल तर एक एखादी जागा मित्र पक्षाला द्यायला काहीच अडचण येणार नाही. हे मित्र पक्ष शिवसेना असेल, भाजप असेल की राहिलेले छोटे छोटे जे चार मित्र पक्ष आहेत ते असतील, याचा निकाल लवकरच लागेल. पण एक जागा रिक्त ठेवल्यामुळं जी एक उत्सुकता किंवा सस्पेन्स निर्माण झालेला आहे तो सस्पेन्स या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत राहील की वर्ष दोन वर्ष राहील. कारण यापूर्वीचे असे अनेक अनुभव आहे आहेत असे की मंत्रिमंडळाचा मुदत संपली तरी जागा कायम रिक्त ठेवण्यात आली आहे. ही एक पद्धत आहे की ऐनवेळी एखादा माणूस आपल्या पक्षात आला, एखाद्या गटात आला तर त्याची वर्णी लागावी, आपली ताकद वाढावी यासाठी ही पद रिक्त दिलं जाते. पण सध्या भाजपला बाहेरून येण्याची काहीच गरज नाही, कारण एकशे बत्तीस पेक्षा अधिक आमदार त्यांच्याकडे आहेत. महायुती म्हणून दोनशे पेक्षा अधिक जागा आहेत. त्यामुळं काटावर सरकार आहे, आता गरज आहे असं काहीच नाही आहे. म्हणजे सुरक्षित सरकार असताना सुद्धा एक जागा रिक्त ठेवलेली आहे. ती जागा कदाचित जयंत पाटील यांच्यासाठी आहे की विनय कोरे यांच्यासाठी आहे हे लवकरच कळेल. पण जोपर्यंत हे कळणार नाही तोपर्यंत मात्र महाराष्ट्राच्या राजकीय चर्चेत रोज एक नवीन विषय सुरू राहील, नवीन बॉम्ब पडत राहील. दुसरीकडं छगन भुजबळ यांची नाराजी वाढलेली आहे. ते आता खासदार होणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यसभा नको असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे त्यांना राज्यपाल करणार की त्या एक जागेवर सामावून घेणार हेही महत्वाचं आहे. म्हणजे आता एक जागा कोणाच्या नशिबात आहे, कोणाला या एका जागेवर संधी मिळेल की ही जागा अशीच कायम रिकामी राहील, याबाबतचं एक जो काही निकाल असेल तो लवकर लागेल असं वाटतंय. कारण नाराजी वाढलेली आहे. ही वा-, वाढलेली नाराजी महायुतीला तशी महागात पडणार आहे. त्यामुळं अजूनही केवळ नाराजी असली तरी ती उघडपणे त्याला भूकंप असं स्वरूप आलेलं नाही, फक्त उघडपणे बोललं जाते, प्रत्यक्ष कृती फारशी झालेली नाही. त्यामुळे ती कृती व्हायच्या आधी ही जागा भरली जाणार का याबाबत आपल्याला जर राजकीय अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.